पदवीधर तरुणाने आपल्या वडिलोपार्जित शेतीत पारंपरिक पद्धतीला फाटा देत आधुनिक तंत्रज्ञानाचा वापर करत शेतीच्या व्यवसायातून भरघोस उत्पन्न मिळवलं आहे. स्वतःच्या जवळपास 3 एकर क्षेत्रात विविध पिकांची लागवड केली असून आधुनिक शेती केल्याकारणाने या तरुणाची एक यशस्वी शेतकरी अशी ओळख निर्माण झाली आहे. अहमदनगर जिल्ह्यातील शेवगाव तालुक्यामधील खानापूर गावचा देविदास पातकळ असा हा पदवीधर शेतकरी. देविदास पातकळ यांनी BA पर्यंतचं शिक्षण घेतल्यानंतर नोकरी न करता आपल्या शेतात आधुनिक पद्धतीने शेती करण्यास सुरुवात केली. गेल्या 6 वर्षांपासून आधुनिक पद्धतीचा अवलंब करत आत्तापर्यंत त्यांनी लाखोंचं उत्पन्न मिळवलं आहे.
नमस्कार, मी देवीदास पातकळ. मी एक शेतकरी कुटुंबातील शेतकरीचा मुलगा आहे. मी आजपर्यंत पारंपरिक शेती वडिलोपार्जित चालू होती. या पारंपरिक शेतीला थोडा फाटा देत उत्पन्नाला थोडी साथ मिळावी म्हणून दोन पैसे निर्माण करण्यासाठी नवीन शेतीचे नवनवीन प्रयोग करत आहे. त्यात यावर्षी मी केळीचं एक्सपोर्ट करण्यासाठी केळीची बाग लावली. साधारणतः 90 गुंठे माझ्याकडं केळीची बाग आहे. त्यात 7 बाय 5वरती 3000 खोडं लावली मी. त्यानंतर आज या केळीला आजपर्यंत एकरी 50 ते 60 हजार रुपये खर्च झालेला आहे. तर या वर्षीचा भाव पाहता अपेक्षित भाव 10 रुपयाचा सरासरी आपण धरलेला आहे, परंतु सध्याचा भाव या नुकसानामुळे, केळीचे नुकसान झाल्यामुळे, जास्त वादळामुळे तर 14-15 रुपये भाव चालू आहे. तर आपल्याला 10ची अपेक्षा आहे. तर 70 ते 80 टन या 3 एकर 3000 खोडामध्ये माल निघण्याची शक्यता आहे.
सध्या त्यांनी आपल्या शेतात केळी, झेंडू, गुलाब यांची लागवड केली आहे. याबरोबरच हा सुशिक्षित तरुण शेतकरी शेतीच्या बी बियाणांचाही व्यवसाय करतो. आधुनिक शेती पद्धतीसाठी तो विविध विषयांचा अभ्यासही करत आहे आणि त्यामुळेच पंचक्रोशीतील इतर शेतकऱ्यांसाठी देविदास पातकळ यांची शेती मार्गदर्शक ठरत आहे. दरम्यान त्यांच्या या आधुनिक शेतीची सर्वत्र चर्चा होऊ लागली आहे.